नमस्कार, मी सारिका आणि एस एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर चला परत एकदा घेऊन आले मी आठवड्याचं राशी भविष्य, जे तुम्हा सगळ्यांना खूप आवडतं. आठवड्याचं राशी भविष्य बघताना आपल्या नावरस नावावर राशी भविष्य बघावं, म्हणजे ते भविष्य आपलं योग्य ठरतं. ज्यांना अगदीच आपलं नाव माहीत नाही, नावरस नाव, त्यांनी चालू नावावर बघावं. पण देवानं दिलेलं जे नाव असतं, ज्या नक्षत्राला आपल्याला जन्माला घातलेलं असतं, त्याच ह्याच्यावर आपण आपलं भविष्य बघावं, म्हणजे आपल्याला आपलं ते व्यवस्थित ठरतं. तर चला आपण बघूया आठवड्याचं राशी भविष्य. पण त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की सारिका लाईफस्टाईल हे जे आपलं चॅनल आहे त्याच्यावर रोज मी रात्री साडेआठ ते साडेनऊ लाईव्ह येत असते. लाईव्हमध्ये तुम्हाला तीस चाळीस टक्क्यानं ऑफर मिळत असते कोणत्याही वस्तूवर. क्रिस्टलवर क क्रिस्टल एखादा असेल तर कधीतरी मिळत असते, पण ब्युटी प्रोडक्ट्स, आपले ऑनेस्ट ब्युटी प्रोडक्ट्स आणि बरंच काही, खूप काही त्याच्यावर तुम्हाला अगदी माफक दरामध्ये मिळत असतं. ज्यांना मोठ घेता येत नाही त्यांच्यासाठी खास चालू केलेलं मी ते आहे लाईव्ह, की त्यामध्ये तुम्हाला थोड्या किमतीमध्ये मस्तपैकी घेता येईल. तर रोज जरूर साडेआठ ते साडेनऊ शनिवार रविवार सोडून याच्यावर येत जा, लाईव्हला येत जा. सारिका लाईफस्टाईल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ते रोजच्या रोज माझं नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर एस एस ज्योतिष कट्टाला पन्नास हजार होण्यासाठी अगदी शंभर दीडशे कमी आहेत, तर प्लीज सगळ्यांनी लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि पन्नास हजाराचा तरी आपल्याला लाख कधी होणार आहेत माहीत नाही, पण निदान पन्नास हजाराच्या हातातोंडाला आलेलं तरी मला लवकर त्याचा आनंद द्या. तर ताई आणि दाजी दोघंही वाट बघत आहोत की आम्ही एस एस कट्टा कधी पन्नास हजाराचा होत आहे ते. तर चला नमस्कार, ओम साईराम, आणि सुरुवात करूया आजच्या राशी भविष्याला, आठवड्याच्या राशी भविष्याला. तर सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला सुरुवातीपासूनच सोमवारपासूनच अंगामध्ये एनर्जी खूप असेल, पण मन मात्र ब्लॉक राहील. अंगात तर एनर्जी आहे, पण मनात मात्र काही विचार तिथल्या तिथंच आहे, त्याच्यावर काही काम होणार नाही. का करायचे, कसं करायचे हेच मनातनं विचार येत राहतील. मुलांकडून काही ना काही आनंदाची बातमी कळेल. कामं व्यवस्थित व्हावी, मन पण चालू राहावं. डोकं एनर्जी अंगात आहे पण मन चालू नसेल तर काही उपयोग नाही, म्हणजे डोक इशारा देत नसेल तर काही उपयोग नाही. त्यामुळं काय करावं उपाय म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल आणि तुमची कामं या आठवड्याची पूर्णत्वाला जातील किंवा हा आठवडा तुम्हाला बिना रुकावट एकदम चांगला जाईल. तर एंजल नंबर लिहायचा आहे, पहिले चार दिवस सात आणि नंतरचे चार दिवस तीन. तर उपाय काय करायचा आहे, पिंपळाच्या झाडाला पिवळा दोरा सात वेळा गुंडाळायचा आहे. जेंट्स असो लेडीज असो सगळ्यांना सारखा उपाय आहे. जमत असेल करा, नसेल जमत तर मानसिक करा, म्हणजे डोळ्यासमोर आणा पिंपळाचं झाड. आणि काही परदेशातली माणसं आहेत ते विचारतात की ताई इथं असं नाहीये, काय करू वगैरे, तर त्यावेळी असं करा. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला समाजात नाव मिळेल पण खर्च होतील. घरात मना घरातील कोणाची तरी माणसांची तब्येत ठीक राहणार नाही, त्यामुळं थोडासा वायफळ खर्च होऊ शकतो. नाहीतर पती पत्नीमध्ये वाद होऊ शकतात, मुलगा आणि वडील यांच्यामध्ये वाद होऊ शकतात. म्हणजे एकंदर घरामध्ये थोडीशी किचकिच किचकिच राहू शकते. पण हे काहीही होऊ नाही, आपलं भांडण होऊ नये ना, आपल्या घरातल्या कोणाची तब्येत बिघडो ना, आपला खर्च हो, यासाठीच आपल्याला उपाय करायचा आहे. तो म्हणजे एंजल नंबर आहे आठ आणि चार. पहिले चार दिवस आठ एंजल नंबर लिहायचा आहे आणि पुढचे चार दिवस चार हा एंजल नंबर लिहायचा आहे. उपाय काय करायचा आहे, सोमवारी पिवळी फुले महादेवाच्या मंदिरात नेऊन व्हायची आहेत, महादेवाला अर्पण करायचे आहेत. तसंच रिकामं जाऊ नये तर पाण्याचा लोटा घेऊन महादेवाला जावं, म्हणजे महादेवावर आधी पाणी अर्पित करावं, दूध असेल तर चमचाभर दूध अर्पित करावं. लक्षात ठेवा, चमचाभर, श्रावण येत आहे, आपल्याला अन्नधान्याची नुकसानी कुठलीच करायची नाहीये, त्यामुळे फक्त चमचाभर दूध महादेवाला घातलं तरी महादेव प्रसन्न होणार आहेत. तर चमचाभर दूध महादेवांना घाला आणि पिवळी फुलं तिथं वाहून या, म्हणजे तुमचा हा आठवडा मस्तपैकी जाईल. पुढची रास आहे मिथुन रास आणि मिथुन राशीला काय आहे या आठवड्याला ते आता आपण बघूया. प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर सावधान, थांबा. प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर सावधान म्हणजे थांबा. या आठवड्यात प्रॉपर्टी कोणत्याही प्रकारची खरी खरेदी करू नका. मुलांकडनं त्रास व्हायची संभावना आहे. मोठी मुलं असो अगर छोटी मुलं असो, काही ना काहीतरी किचकिच चालू राहील. संधिवाचा संधिवात ज्यांना आहे त्यांना संधिवाताचा त्रास होऊ शकतो. खरेदी विक्री एकतर करू नका, केली तर सावधगिरी न करा. प्रॉपर्टीची मोठ्या गोष्टींची सांगते मी, छोटं भाजी बिजी आणायचं नाही सांगते मी. खरेदी विक्री सावधगिरीनं करा. पेपर हा पेपर कोणतेही हाताळताना कान, नाक, डोळे उघडे ठेवा. नाक नाही ठेवलं तरी चालेल, पण कान आणि डोळे नक्कीच उघडे ठेवा, कुठेही सही करू नका. तब्येतीची काळजी घ्या. वैवाहिक सुख हे ठीकठाक राहील. काही घडू नाही आपल्या आठवड्यात, या मस्तपैकी आठवडा जावा यासाठी आपल्याला वापरायचा आहे सहा आणि दोन हा एंजल नंबर. त्याचप्रमाणे चमचाभर दही महादेवांना अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करायचं, दही अर्पण करायचं, परत पाणी अर्पण करायचं, आपल्या पसंतीचं एखादं फूल त्यांना व्हायचं, उदबत्ती लावायची. हा आठवडा माझा व्यवस्थित जाऊ दे देवांच्या देवा महादेवा ही प्रार्थना करायची आणि माघारी यायचं. आठवडा युनिव्हर्स तुमचा कसा सुखासमाधानाचा घालवेल याचा अनुभव तुम्हीच घेत आहात, तर नक्की करा. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीला कामात यश मिळेल, मनामध्ये आयडिया येतील, पण वा तुमच्या वाणीचा प्रभाव पण पडेल. तुम्ही जर ज्या क्षेत्रात आहात बाबा तिथं तुम्हाला बोलायची गरज आहे, ते बोलणं तुमचं झाल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही असं जर असेल तर त्याच्यावर तुमचं प्रभुत्व राहील.
त्याचबरोबर भांडणं सुद्धा त्या वाणीमुळे होऊ शकतात. म्हणजे दोन्ही बाजू आहेत, तुम्ही जशी त्याची यूज कराल तशी तुमच्या बोलण्याचं प्रभुत्व पडू शकतं. तुम्ही गोल गोड बोललात तर तुमची प्रगती होईल, पण तुम्ही कुठं भांडण केलं तर तुमचं खच्चीकरण होईल. म्हणजे काय करायचं आहे, आपल्याला जे देवानं दिलेलं तोंड आहे त्याचा सदुपयोग कसा करायचा आहे आपल्या आपल्या डोक्यानं आपण ठरवायचं आहे. काम भरपूर मिळेल, घरात जीवनसाथी बरोबर व्यवस्थित वातावरण राहील, बाकी काहीही त्रास होणार नाही. पण कोणाशी भांडण होऊ नये, कुठल्याही प्रकारचा तोटा होऊ नये यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. तो म्हणजे एंजल नंबर डाव्या हातावर निळ्या पेननं इथं लिहायचा आहे. तो म्हणजे एक, चार दिवस एक लिहायचा, पुढचे तीन दिव चार दिवस तीन लिहायचा आहे. उपाय काय करायचा, गाईचं तूप आणि गाईचं दूध या दोन्हीपैकी कोणती गोष्ट मिळो आणि दोन्ही गोष्टी मिळो, हे दोन्हीही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह रास सिंह राशीला कामात यश मिळेल, सुख समाधान शांती मिळेल, प्रवास घडेल, खर्च होतील, फॅमिलीसाठी पैसा जाईल आणि पैशावरून पती पत्नीमध्ये वाद होऊ शकतात. तुम्ही ज्यांच्यासाठी खर्च कराल नेमका त्यांच्याच बरोबर तुमचा वाद होऊ शकतो. असं होऊ नये. मुले व्यवस्थित अभ्यास करतील. सिंह राशीच्या मुलांना थोडासा स्किन प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा काय, तर या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या. केतू खराब असल्यामुळे स्क्रीन स्किन प्रॉब्लेम सिंह राशीला येऊ शकतात, तर तिथं व्यवस्थित लक्ष द्या. तर तुमचा नंबर आहे, काही घडू नये आपल्या आयुष्यात, छानपैकी मस्तपैकी आठवडा जावा यासाठी चार आणि दोन हे एंजल नंबर आपले आपल्याला वापरायचे आहेत. त्याचप्रमाणे गाईला बुधवारी, सोमवारी नाही, बुधवारी गाईला हिरवा चारा घालायचा आहे. आता हे जे मी उपाय सांगते हे फक्त सोमवारीच करायचे आहेत का? ज्यांना वेळ असेल त्यांनी आठवडाभर करत जा, टस की मस तुम्हाला दुःख शिवणार नाही. पण ज्यांना वेळ नसेल त्यांनी सोमवारी किंवा सांगितलेल्या वारी नक्की करत जा. तर गाईला हिरवा चारा बुधवारी घालायचा आहे. चला पुढची रास आहे ओम साईराम कन्या रास. तर कन्या राशीला पोटाबरोबर संधिवात त्रास देईल, पोटही त्रास देईल. हवामान असं आहे, पोट बिघडायच्या शक्यता खूप आहेत, त्यामुळं खाणं जपून ठेवा, तोंडावर कंट्रोल ठेवा, खाण्यावर कंट्रोल ठेवा, म्हणजे पोट बिघडणार नाही. नाहीतर हमखास कुठंतरी पावसाळा आणि भजीन वडापाव खाल्ला तर पोट बिघडणार आहे, दवाखान्याचा खर्च तुमच्या मागं लागणार आहे. संधिवात सुद्धा ज्यांना आहे त्यांनी गारठ्यापासून स्वतःचं संरक्षण करावं, नाहीतर तोही तुम्हाला त्रास देईल. नोकरी जे शोधत आहेत त्यांना नोकरी मिळायची दाट शक्यता आहे. पैसा मिळेल, अडकलेला पैसा पण मिळेल, व्यापारी वर्गांचा व्यापार व्यवस्थित चालेल, पण फक्त आठवड्यात सांभाळायची आहे ती म्हणजे आपली तब्येत.
काय करायचं आहे, दोन आणि तीन हे तुमचे एंजल नंबर आहेत, हे एंजल नंबर तुम्ही वापरायचे आहेत. काय करायचं, देवीच्या मंदिरामध्ये सोमवार ते शनिवार ठेवा, नाहीतर सोमवारी ठेवा. शनी देवीच्या मंदिरामध्ये गूळ ठेवून यायचा आहे, म्हणजे गुळाचा प्रसाद त्यांना देऊन यायचा आहे. घरी आणायचा नाहीये, आपण खायचा नाहीये, छोटासा गुळाचा खडा कुठल्याही देवीच्या देवळामध्ये ठेवून यायचा आहे. पुढची रास आहे ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीनं मन शांत ठेवा, काम येत राहील, पण लहान सहान गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. म्हणजे मोठं काम येणार आहे ते या आठवड्यात आलं नाही, मग आता मी काहीच करत नाही, मग माझा मूड गेला, मग मी सुट्टी घेतली, हे करू नका. छोट्या छोट्या कामांकडे सुद्धा लक्ष द्या, त्याच छोट्या कामातनं मोठं काम तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे काय, तर आळस अंगामध्ये नको आहे. जे काम येईल ते काम करायची तयारी ठेवा. छोट्या छोट्या गोष्टीवर हायपर होऊ नका, डोकं पण शांत ठेवा, तरच हा आठवडा तुमचा चांगला जाईल. नाही तर तुमची आलेली कामं पण बिघडतील, भांडणं होतील आणि वर तुम्हाला बीपीचा त्रास होईल तो वेगळा. त्यामुळं चिडीचूप. तर तुम्हाला हे काही घडू नये म्हणून वापरायचं आहे नऊ आणि चार हा एंजल नंबर आणि वा करायचा आहे उपाय, सफेद फुलं महादेवाच्या पिंडीवर जाऊन व्हायची आहेत सोमवारी. त्याचबरोबर पाणी आणि दूध सुद्धा त्यांना थोडंसं घातलं तरीही चालेल, साखर थोडीशी, गूळ थोडासा काही ठेवलं तरीही चालेल. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला दोन दिवस चिंता चिंता असेल, सोमवार मंगळवार हा चिंतेचा विषय काहीतरी तुमच्या ह्याच्यातील सुखा शेवट मात्र या आठवड्याचा तुमचा एकदम सुखात आणि शांतीमध्ये होईल. बीपीचा ज्यांना वृषभ राशी वृश्चिक राशीच्या लोकांना त्रास आहे त्यांनी जपण्याची गरज आहे. हा हायपर होऊ नका, टेन्शन घेऊ नका, बीपीच्या गोळ्या चुकवू नका, म्हणजे हा आठवडा तुमचा व्यवस्थित जाईल. नाहीतर भांडणामुळं किंवा डोक्यात काहीतरी शिरले त्यामुळं जर गोळ्या वगैरे घ्यायचा विसरला तर तब्येत आणखीन बिघडू शकते. त्यामुळे या गोष्टीकडे जास्त लक्ष ठेवा. घरात भांडणे होतील पण आपलं डोकं शांत ठेवा आपल्या तब्येतीसाठी, हे सगळ्यात गरजेचं आहे यावेळी वृश्चिक राशीच्या माणसांना. मुलांचं अभ्यासात मन लागेल पण वाईट संगत लागायची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं पालकांनी या आठवड्यात आपल्या मुलांच्या मुलींच्या मैत्रीकडं थोडंसं लक्ष द्या. तुमचा एंजल नंबर आहे तीन आणि पाच आणि तुम्हाला करायचं आहे गणपती बाप्पाला मंगळवारी लाल फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं तर कोणतंही लाल फूल तुम्ही अर्पण करू शकता. ओम साईराम. धनुरास, काम तेजीत येईल, कामाला तुमच्या तेजी येईल. जी अडकलेली कामं असतील किंवा दोन आठवड्यात घडली नाही वगैरे असं काही झालं असेल तर त्याला तेजी येईल.
मागच्या घटना, पास्टमधल्या घटना आठवून त्रास होईल. प्रॉपर्टी खरेदी कराल किंवा त्याची नुसती स्वप्न बघाल. स्वप्नाळू रास आहे हे माहिती आहे सगळ्यांना, त्यामुळे स्वप्न बघू शकता. पण आता तुम्हाला याची गरज आहे की तुमच्या जे पास्टमध्ये होऊन गेलेलं आहे, तुमच्या जे माग मागच्या आठवड्यात म्हणा किंवा मागच्या चार महिन्यांमध्ये म्हणा किंवा मागच्या वर्षामध्ये म्हणा, जे काही घडून गेलेलं आहे ते विसरायची गरज आहे तुम्हाला आणि नव्यानं आयुष्य सुरुवात करायची गरज आहे तुम्हाला. मग तुमचा तो प्रॉपर्टीमधला लॉस असू दे, धंद्यातला लॉस असू दे, पतीपत्नीची भांडणं असू दे, अजून काही असू दे, प्रत्येक विषय जो निगेटिव्ह तुमच्या आयुष्यात घडलेला आहे मागं, तो आता सोडून देऊन नवीन कशाला तरी सुरुवात करायची तुम्हाला गरज आहे. त्याशिवाय पुढचं आयुष्य तुमचं सुखासमाधानाचं होणार नाही. तर नंबर आहे तुमचा नऊ आणि तीन, सोमवार आहे वार. काय करायचं, सोमवार वार आहे त्या दिवशी काय करायचं आहे तर तांदूळ दान करायचे आहेत. आता तांदूळ दान कोणाला करणार तर ज्यांना गरज असेल, अगदी आपल्या मेड असतील तरी चालेल. तर निदान चार वेळचा भात, अगदी वाटीभर अर्धी वाटी वगैरे तांदूळ दान करू नका. ज्यांचा एक वेळचं पोट भरेल एवढा तांदूळ गोरगरिबांना कुणाला ना कुणाला दान करा. ओम साईराम. पुढची रास आहे मकर रास. शनीच्या राज्यामध्ये चालू आहे चालू आहे आपली रास. तर मकर राशीला कामाकडे लक्ष द्या. पहिली गोष्ट प्लॅनिंग करा. शिस्तप्रिय आहे शनी, त्याच्यामुळं पहिली गोष्ट प्रत्येक कामाचं प्लॅनिंग करा. झोपताना लिहा, ठरवा उद्या काय काय करायचं आहे आणि त्याप्रमाणे वागा. म्हणजे शनी शनीच्या साडेसातीमध्ये फळं कमी भोगावी लागतात. शिस्तप्रिय, स्वच्छ, दानधर्म हे जर आपण करत राहिलो ना तर शनीची सात साडेसाती चटकन निघून जाते. तर प्लॅनिंग करा, नाहीतर पुढे जाऊन अडचणी येतील. आळस नको आहे, नाहीतर आर्थिक तंगीला तोंड द्यावं लागेल. तुमचं नंबर आहे एक आणि दोन आणि तुम्हाला करायचं आहे शिवमंदिरामध्ये जाऊन तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा तुपाचा दिवा तुम्ही एक दिवसही लावू शकता, नाहीतर आठवडाभर सुद्धा लावू शकता. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीला राग नको, वाणीमध्ये दोष नको, दुसऱ्याशी बोलताना रुष्टपणाने बोलू नका. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. रागात कामे बिघडतील, नाते तुटतील, काम होणार नाही. प्रिय व्यक्तींना वेळ द्या तर मन हलके होईल. शनी महाराज मागे आहेत, त्यामुळं ब्रेकअप, डिवोर्स या गोष्टी घडू शकतात. तर हे काही आपल्या आयुष्यात घडू नये म्हणून उपाय करा. नंबर वापरायचा आहे तुम्हाला आठ आणि आठ, द दोन्ही चार, पहिल्या आठवड्यात पहिल्या चार दिवसात आठ आणि दुसऱ्या चार दिवसात सुद्धा आठ. काय करायचं आहे, पंचामृतानं महादेवाचा अभिषेक करायचा आहे. पंचमहाभूत सगळे एकत्र आले तर आपल्याला साडेसातीतनं व्यवस्थितपणे बाहेर काढतील आणि जे काही रिलेशनशिपमध्ये वाद आहेत ते होणार नाहीत. ओम साईराम. शेवटची रास आहे मीन रास आणि मीन राशीला या आठवड्यामध्ये त्यांचा बिझनेस, त्यांचं शिक्षण, त्यांची नोकरी किंवा अजून काही परदेशी जाण्याचे चान्स, ह्या सगळ्या बाजू अखंड मीन राशीला यू टर्न घ्यायचे दिवस आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला साडेसाती आहे पण त्यामध्ये सुद्धा चांगले दिवस हे साडेचार महिन्याचे आता आलेले आहेत. कामामध्ये कुणाच्या चेंज होईल, नोकरी चेंज होईल, प्रमोशन होईल, अचानक उद्योगधंदा वाढेल, धंद्यातनं धंदा दुसरा चालू करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी मीन राशीबरोबर घडणार आहेत. पण त्याचबरोबर मित्रांबरोबर, मैत्रिणींबरोबर वाद होतील. आधी विचार करा, खरेदी विक्री करताना प्रत्येक गोष्टीचा विचार करा. नवीन धंदा येतोय, नवीन पार्टनर येतोय तुमच्याबरोबर काही, तरी सुद्धा कागदपत्र ही व्यवस्थित हाताळा. कारण शनी हा भास देतो आपल्याला. आपल्याला वाटतं ही व्यक्ती खूप चांगली आहे म्हणून आपण साईन करू आणि दुसऱ्या दिवशी त्याचं ना आपलं भांडण होईल, मग त्यावेळी व्यापारात तुम्ही काय करणार? त्यामुळं व्यवस्थितपणे कागदपत्र हाताळा, नंतर सह्या करा, नंतर लोकाला आपली कागदपत्र द्या, नाहीतर फसवणूक सुद्धा होऊ शकते. दिवस चांगले आहेत पण आपलं डोकं ठिकाणावर पाहिजे कुठल्याही प्रकारचा निर्णय घेताना, हे लक्षामध्ये ठेवा. नाही तर नाहक त्रास संभवतो. सगळं चांगलं आहे पण डोकं जर ठिकाणावर नसेल तर नाहक त्रास आपल्याला संभवतो. चार आणि तीन हे तुमचे एंजल नंबर आहेत आणि सोमवारी दूध महादेवाला अर्पण करायचं आहे. ओम साईराम. तर त्याचप्रमाणे नजरदोष, वाईट वेळ, डिप्रेशन या सगळ्यांना ज्या शनी शनी साडेसातीमधल्या राशी आहेत त्या या सगळ्यांना जर जात आहेत, वाईट जात आहे किंवा हे सगळं होत आहे, तुम्हाला तुमच्या प्रेमांना नजर लागत आहे, तुम्हाला नजर लागत आहे, वाईट वेळ येत आहे, वाईट वेळ संपत नाहीये, डिप्रेशनमध्ये जात आहात, असं जर तुम्हाला काही वाटत असेल शनीच्या साडेसातीमधल्या सर्व राशींना, तर शनीचं ब्रेसलेट आपण खास साडेसातीसाठी तयार केलेलं शनीचं ब्रेसलेट हे जरूर वापरावं. तर शनीच्या ब्रेसलेटवर आज आहे ऑफर. शनीच्या ब्रेसलेटवरच असं नाही तर सगळ्याच ब्रेसलेटवर आज ऑफर आहे, ती सुद्धा फक्त आणि फक्त तीन दिवसासाठी ठेवलेली ऑफर आहे. मी शनीचं ब्रेसलेट खाली पडला, हे बघा, शनीच्या ब्रेसलेटवर ऑफर आहे, तर सगळ्यांनी ब्रेसलेटचा लाभ घ्यावा. शनीची साडेसाती चालू आहे तर फिरोजा क्रिस्टल, शनीचं ब्रेसलेट, शनी सोप, लोखंडाची अंगठी, नील नीलमची अंगठी आणि शनीची पूजा हे सगळं करणं गरजेचं आहे. आता मी काय सांगते, ज्यांचं भविष्य बघून झालं असेल त्यांना ओम साईराम, ज्यांना पुढं बघायचं असेल त्यांनी बघा. आता मी काय सांगते तुम्हाला बघा, रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. भावा आणि बहिणीचं हे अतूट नातं रक्षाबंधन हे जवळ आलेलं आहे. तर रक्षाबंधनाला आपण साधी राखी बांधतोच, पण काहीतरी भावाला चांगलं द्यायचं असेल तुम्हाला, म्हणजे भावाची तब्येत चांगली राहो, भावाला भावाची प्रगती हो, भावाला पैसा भरपूर मिळो, त्याच्या आयुष्यात प्रेम त्याला भरपूर मिळो, मुलं बाळ हो, असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी या वर्षी भावाला मागच्या वर्षी सारखंच ब्रेसलेट फ्री बांधा, म्हणजे ब्रेसलेट घाला, एक मौली बांधा किंवा अजून एक राखी बांधू शकता. पण भावाला त्यांचं हेल्थ वेल्थ सगळं तुम्हाला चांगलं राहू असं वाटत असेल तर भावाला ब्रेसलेट तुम्ही देऊ शकता. बाराशे पंधराशे रुपये ब्रेसलेटच्या किमती आहेत, पण ह्याच्या किमती मी ऑफरमध्ये देणार आहे रक्षाबंधनापर्यंत. खास राखी भाऊरायासाठी वेल्थ आणि हेल्थची मी तयार करत आहे, ती येईल त्यावेळी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल, पण आत्ता सध्या नाही. तर आत्ता तुम्ही ब्रेसलेटवर ऑफर आहे, त्यामुळं तुमच्या जर भाऊरायाला शनीची साडेसाती चालू असेल तर तुम्ही भावाला ब्रेसलेट देऊ शकता. त्याचप्रमाणे बहिणीला साडेसाती चालू असेल तरी सुद्धा भाऊ त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून ब्रेसलेट देऊ शकतात. ब्रेसलेटच्या किमती कमी होत आहेत, तर तुम्ही मला छोटीशा आशाला येऊन विचारवरती दिलेल्या नंबरवर येऊन विचारा किती आहे ती. हे आहे मुलांसाठीचं ब्रेसलेट. आपल्याच घरामध्ये लहान बहीण भाऊ असेल तर एकमेकाला ग्रीन जेटचं ब्रेसलेट देऊ शकता. ग्रीन जेटचं ब्रेसलेट हे विशेषतः विद्यार्थी लोक वापरतात किंवा ज्यांचा बुधग्रह खराब असतो ते लोक वापरतात. त्यामुळं बहीण भावंड किंवा शिक शिक शिक्षण घेणारी म्हणजे विद्यार्थी लोक या सगळ्यांना ग्रीन जेट ब्रेसलेट तुम्ही गिफ्ट करू शकता किंवा रिटर्न गिफ्ट देऊ शकता. आपल्या परिवारामध्ये आपले भाऊ बहीण, दादा वहिनी, काका काकू, आई मम्मा सगळी जण आपली एकत्र छानपैकी राहावीत त्यासाठी गिफ्ट देऊ शकता तुम्ही कोणाला पण, आणि रिटर्न गिफ्ट पण देऊ शकता. ते म्हणजे पिंक टायगर आहे ब्रेसलेट, तर हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे पाचशे वीसच्या राजाचं नवीन आलेलं ब्रेसलेट हे तुमच्या भाऊरायांच्या हेल्थ वेल्थसाठी, त्यात क्रिस्टल पण घातलेले आहेत, नजर लागणार नाही, हेल्थ चांगली राहील, वर शुक्रग्रह पण चांगला राहील, वर पाचशे वीसचा राजा आहे, त्यामुळं हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. भाऊ आपले आजारी आहेत, बहीण आपली आजारी आहे, तर सेवन चक्र ब्रेसलेट तुम्ही त्यांना गिफ्टमध्ये रक्षाबंधनाला देऊ शकता. त्याचप्रमाणे गोल्डन पाय पायराईड गोल्डन पायराईड हा सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता उत्तम वेल्थसाठी, म्हणजे प्रॉपर्टी जमा करायची असेल, पैसा आकर्षित करायचा असेल तर घेऊ पण शकता आणि देऊ पण शकता. सिट्रीन, सिट्रीन तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे कशाचा राजा आहे, त्यामुळं सिट्रीन जर तुम्हाला वाटत असेल बहीण भावांची परिस्थिती सुधारित सुधारावी, त्यांचे धंदा व्यापार नोकरी चांगली चालावी, तर तुम्ही त्यांना सिट्रीन सुद्धा गिफ्ट देऊ शकता. फिरोजा, जिथं काही नाही तिथं फिरोजा, काय करत नाही फिरोजा. गुरु ग्रह, शुक्र ग्रह, शनी ग्रह सगळ्यांना मजबूत करायची ताकद असती फिरोजामध्ये, त्यामुळे तुम्ही त्यांना फिरोजा सुद्धा देऊ शकता. जर कोणी मानसिक संतुलनामधनं थोडंसं डिप्रेशनमध्ये असेल तर त्यांना तुम्ही जांभळं ब्रेसलेट देऊ शकता. त्याचबरोबर जर आपल्या भावांना, जर आपल्या कुटुंबांना नजर लागत असेल, कोणतरी सारखं आजारी पडत असेल, धंदा व्यापार चालत नसेल तर तुम्ही त्यांना सुलेमानी हाकिक ब्रेसलेट देऊ शकता. त्याचबरोबर भाऊराया जर आपले कुंभ राशीचे असतील आणि वर ड्रायव्हिंग करणारे असतील तर त्यांना तुम्ही टायगर I bracelet देऊ शकता. मी आत्ता इथं घेतलेलं नाहीये, सॉरी, दुसरं ब्रेसलेट आलं, टायगर I राहिलं. तर अशा अनेक प्रकारची आपली ब्रेसलेट तुम्ही तुमच्या ह्यानं ऑफर ठेवणार आहे मी ह्याच्यावर आजपासून ते रक्षाबंधनापर्यंत चांगली मोठी ऑफर आहे. तर तुम्ही आपल्या भाऊरायांना घेऊ शकता किंवा रिटर्न गिफ्ट देऊ शकता किंवा स्वतःला घेऊ शकता.
देश मराठी कीबोर्डवर आपले स्वागत आहे. प्रथमच कीबोर्ड ॲक्टिवेट करा.
तर त्याचबरोबर पायराईटचं पेंडल हे सुद्धा तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा गिफ्ट करू शकता किंवा स्वतःला घेऊ शकता. छोटूसा कासव पायराईटचा हा सुद्धा रक्षाबंधनापर्यंत ऑफरला आहे, तुम्ही मस्तपैकी घेऊ शकता स्वतःला किंवा देऊ शकता. तर या सगळ्या ह्याच्यावर ऑफर चालू होत आहेत आज ते रक्षाबंधनापर्यंत, त्यामुळे वरती दिलेल्या नंबरवरती यायचं आणि मला त्याच्या किमती विचारायच्या. थोडासा उशीर होईल पण तुम्हाला बरोबर मिळेल. तर आप-, ज्यांना ज्यांना ब्रेसलेट हवे आहेत त्यांनी त्यांनी तिथं येऊन किमती विचारा आणि आपल्या भाऊरायांना आपण ब्रेसलेट घेऊ शकतो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर गुरुवारी साईबाबांची कार्ड घेऊन. तोपर्यंत ओम साईराम.